हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, काल खरंच मनापासून माफी मागते की तुम्हाला कम्युनिटी टाकली पण ती थोडीशी लेट टाकली. सगळं डिटेल्समध्ये मी तुम्हाला कारण पुढे जाऊन सांगेनच, पण इथं काय आहे, काय सुरू आहे, तर जसं तुम्ही पाहिलेलं होतं की आपल्या घरातील आधीचं जे कॅबिनेट होते ते आपण काढून आणलेले होते आणि त्याचे दरवाजे जसं मी म्हणलेलं होतं, बऱ्याच जणींनी याला नकार दिला की चांगलं दिसत नाही असं तसं, त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोललेल्या होत्या. आ, खरं आमच्या डोक्यामध्ये एक आम्ही तो प्लॅन तयार केलेला होता, आखलेलं होतं की बाबा इथं असं जर असेल तर ते कसं दिसेल, काय दिसेल ह्या हिशोबाने. तुम्हाला जसं म्हटलं की पूर्ण जोपर्यंत काही गोष्टी तुम्ही बघत नाही त्या तोपर्यंत तुम्हाला कळत नाही आहे. त्यामुळे आम्ही तेव्हाच ठरलेलं होतं की प्लॅनमध्ये म्हणजे थोडासा आराखडा आखून बरं वाटत होतं आम्हाला. <laughs> हो, म्हणजे काय झालं तुम्हाला?
हा, बायकोला बघितलं की जरा दम लागतो ग.
येताना ही कामं असतात ताईनं दादांना. नेमकी कुठली कुठली आहे?
कुठनं कुठले बरं दिदा इधर इधर हे लकीचे वाटते बरं, जरासं बसू.
पिवळा टॉवेल कुणाचा आहे?
हा माझा ऐकून आणला बाई.
ओ गा नाही रे, खेळायला लागलाय तो. हम्म. तर दरवाजे लावण्याचं काम झालं आणि त्याच्यानंतर ती गेले. आता पुढं अजून काम आहे दहा टक्के. जसं मी म्हणले टायटल थंबनेलमध्ये की नव्वद टक्के काम जे आहे ते बाकी राहिलेलं आहे. पण हा जो कुटाणा आहे हा रोज होतो मला डोकेदुखी, म्हणजे काय क्लिनिंगचा. आपण नव्हतं तेव्हा क्लिनिंग ते लोकं करायचे, पण मी आल्यापासून इथं राहायला क्लिनिंग कोणीही करत नाही, त्यामुळे आपली क्लिनिंग आपल्याला करावी लागते.
अच्छा आच्छी रात ओ तिथं छू छू छू.
आणि हो, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा होता की शेरू शेरूचे काही क्षण असू दे, चांगले असू दे, जे किंवा जे तुम्हाला भावूक करणारे वाटतात किंवा प्रेम प्रेमळ क्षण तुम्हाला आवडेल का शेअर करायला? काही एक दोन कमेंट आले त्यामुळे मी विचारते, तुम्हाला शेरूला बघायला रोज आवडत असेल तर सांगा, नसेल तरी पण सांगा तुम्ही.
काय जायचं?
<laughs>
काय काय चल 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 चल.
याला ना बाहेर जायचं होतं गाडीवरती, कारण का तुमचे दादा आधी जाऊन आलेले होते, त्यावेळेला तो भुंकत होता. सुशीचा प्रॉब्लेम तुम्ही म्हणताल तर नाही, ते सगळं झालेलं होतं, पण त्याला गाडीवरती जायचं होतं. जेव्हाही कधी तुम्ही बघताय की गाडी बाहेर काढली की शेरूचं पहिलं असतं की त्याला बसायचं असतं गाडीवरती. असो, आता मी ही गोष्ट तुम्हाला विचारली किंवा सांगितली की बाबा शेरूला तुम्हाला जर रोज डेली बघायला आवडत असेल तर सांगा. याच्यामागं काही असं वाईट वाटून घेऊ नका. मला आल्या कमेंट म्हणून मी बोलत आहे. आवडत असेल तर दाखवेन, नाही तर मग दाखवणार नाही. हा दिवस दुसरा दिवस आहे. काही लाईटिंगची कामं राहिलेली होती. आधी बिल्डरचे जे होते ना लाईटवाले त्यांनी केलेली होती, पण हे जे दादा आहेत आपले सबस्क्रायबर दादा आहेत, आपली एक छान अशी ताई व्हिडिओ बघते जे इथंच कडेलाच राहते. आणि मग म्हटलं चला दादा तुम्ही हे करून द्या कामात. हे स्टँड ह्या स्टँडमध्ये फिट करतात काय?
हम्म. हम्म, हम्म.
हे आणि हे पट्टी पाठीमागणं स्टेनलेस स्टील आहे काय
हम्म, हम्म.
आपलं? आपण कसं वरती पट्ट्या प्लास्टिकच्या असतात तेच की.
हम्म, ते पण तसं असतं.
हो, पण आमचा नाही कडकलंय. एक पन्नास टक्के किचनमधलं लायटिंगचं काम जे होतं ते दा दादानी संपवलं, पण पन्नास टक्के राहिलं. पूर्ण झालं असताच, पण एक प्रॉब्लेम झाला काय तर थोडंसं मटेरियल ऐन मोमेंटला संपलेलं होतं आणि ते मटेरियल आणायला गेले गांधीनगरला. रविवारचा दिवस गांधीनगर बंद असतं, त्यामुळे मग त्यांना वेळ झाला तिथून यायला. ओळखीतून आणलं पण पण तेवढा वेळ झाला आणि आता होऊन गेलं असतं. काल ना सुतारानं जेव्हा कामं केली तेव्हा बऱ्याचशा गोष्टी मी टाळलेल्या होत्या, कारण का आज इलेक्ट्रिशियनचं काम चालू राहणार, थोडंसं सुताराचं काम आहे, त्यामुळे म्हटलं दोन्ही एकदमच होईल. मी त्या दिवशी वरवरची क्लिनिंग केलेली होती. म्हटलं चला इलेक्ट्रिशियनचं काम पूर्ण झालं आणि सुताराची पण कामं पूर्ण झाली की एकदमच जे काय असेल ते डीप क्लिनिंग करून घ्यायचं. पण दुसऱ्या दिवशी यायचं होतं, सुतारच आले नाही, त्यामुळं ते काम अर्धवट हातात ठेवून गेले, ते गेलेच, अजूनसुद्धा त्यांचा पत्ता नाही आहे. मग असं सगळं होतं, त्यामुळे ना थोडंसं आपली मानसिक स्थिती म्हणतात ना की ही होते की बाबा एक एक कामं एका एका वेळेला झाली की बरं पडतं, आणि आता मग ते थांबायचं, पुन्हा ते कामं करायची, असे माझ्यासारखे अनुभव कुठल्या कुठल्या ताईंना आलेले आहेत जिथं नको नको होऊन गेलेलं आहे. आता किचन तर आवडेल न आवडेल मला माहीत नाही बऱ्याच जणींना. जसं मी म्हणलं नव्वद टक्के झालेलं आहे. शेवटी ज्याचे त्याचे विचार असतात आणि त्यांचा प्रत्येकाचा रिस्पेक्ट असतो, कारण का कोणाला जी गोष्ट आवडते ती कोणाला आवडत नसते. प्रत्येकाला सगळं आवडलं असतं आणि प्रत्येकाला सगळं नाही आवडलं नसतं, तर ही दुनिया कधीच चालली नसती. प्रत्येक गोष्टी चालतात हे त्याच्यामागचं कारणं तेच असतात. पण एक सांगते, खूप जणी कमेंट करतील की अगं ताई थोडंसं काचा वगैरे बसवायच्या होत्या, सगळं बंदिस्त बनवलं तू. तर हो, बंदिस्तच बनवलेलं आहे, काचांचा जास्त झंझट घेतलेला नाही. प्रत्येकाची एक पद्धत असते कामाची, त्या पद्धतीनुसार ते ते प्रॉब्लेम कधी कधी होत असतात. तर असो, आता आपल्याला विश्वास आहे की आपल्या हाताखाली जास्त करून काचा टिकत नाही आहेत. आता कोणाकोणाचं असं आहे सांगा, असणार आहे बऱ्याच जणांचं, काही सगळ्यांचं सारखं नसणार आहे, बरोबर आहे. माझ्या हातात तर शक्यतो जास्त काच टिकत नाही आहे, मग ते कप असू दे, ग्लास असू दे, काही असू दे, जास्त टिकत नाही. असं नाही की बाबा सगळंच फुटून जातं, पण जास्त टिकत नाही बऱ्यापैकी, त्यामुळे मग कॅन्सल केलं ते. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं. सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे, हाय हॅलो करते. हे पाठीमागं जशी टी व्ही लागले तसं हे सुरू आहे.
सर्व ताईंना नमस्कार. तुमच्या ताईसंग भांडलोय मी.
का अचानक
तुमच्या ताईनं माझं डोकं फिरवले.
<laughs> डोकं फिरायला लय एवढं हे वातावरण हे असं असून इकडं तिकडं पडलेलं आहे सगळं, आज तीन महिने झालं, पण आपण राहतोय चांगलं त्या गोष्टीचं.
होय. हम्म. हा राहते, आम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घेत नाही. कारण का घेत नाही की टेन्शन घेऊन काय कमी होणार नाही.
हम्म.
त्याच्यावर तोडगा काढला काय, दुसरे सुतार भेटले त्यांच्याकडे दुसरं पण काम करून घेतलं आपण.
हा. हम्म.
काय आता ह्यानं अर्धवट केलेलं आहे म्हणून याला कार करायची पाळी आली. तर असो, होईल एक दोन तीन दिवसात या.
हम्म.
फक्त एवढंच आहे की कधीही कुठलीही कंडिशन अशी असू द्या जिथं भयंकर टेन्शन आहे, तुम्हाला त्रास आहे, मानसिक स्थिती बिघडलेली आहे, पण त्या ह्याच्यात कधीही तुमच्या फॅमिलीमध्ये मतभेद होतील, क्लेश होतील, ह्या हिशोबाने कधीच रिॲक्ट होऊ नका.
त्याच्यात गुंतून राहायचं नाही.
कारण परिस्थिती जी बिघडलेली आहे ती सरळ होणारच आहे. कधी कधी सरळ परिस्थिती बिघडणारच आहे, जे ते वेळेनुसार होणार आहे, बरोबर. तुम्ही टेन्शन घेऊन तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन तुम्ही मानसिक तुमचं खर्च करून घेऊन तुमच्या घरात भांडणं करून वांदं करून त्या गोष्टी उलट जास्त होणार आहेत. आता हे तीन महिने झाले हे असं चालू आहे, पसाऱ्यात राहणं, गबाळात राहणं.
काल का आज होती की बिना आयब्रोजचा भावला दिसतो.
<laughs>
आता काय काय सांगायचं तुम्हाला, तुमच्या ताईला आयब्रोज नाहीत तर काय करावं त्याला, कमी आहेत, पेन्सिल ती लावत लावत नाही, त्याला नटायचं नाही, याडच नाही तर काय करायचं
पेन्सिल लाव म्हणतात हो त्या. नटते की तरी बऱ्यापैकी नटते की.
काय. ते नवऱ्यानं जबरदस्तीने सांगितलं की मग थोडंफार कुठंतरी नटते, तर असो ठीक आहे.
ओ my God, तुला पण शिकवलंय की.
हे आमचा भावला,
की दोन्ही हातात मारायचं.
हे बिना आयब्रोजचा आमचा भावला काय नुसतं असं दात काढत असते. हे आयब्रोज, हे नाक, केस ह्या गोष्टीत कमी ठेवलं तर असं सगळ्यांच्या गोष्टीत असतं.
केस. हम्म.
माझं पण बुद्धी आहे सगळं आहे, खरं काय आहे विसरभोळ आहे आणि उंची कमी आहे.
आणि हाईट उंची कमी.
देवानं दिले त्यातच आनंद समजायचा, कारण का आपल्याला हातपाय दिलेत, आपण कमवून खाऊ शकतो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हम्म. हम्म.
बॉक्सिंग नाही खेळता होता.
आपण आपलं ज्याला काही नाही त्याचा विचार केला तर आपलं डोकं फिरेल,
जुडो.
फिरेल.
तो माणूस सुद्धा आनंदात जगतो. तर आपण काय आहे, आपलं सगळं आहे आपल्याकडं. आमचा भाऊला, आमचा तात्या विंचू,
चिवनं नाव ठेवले माझं तात्याविंचू तर बघा देवानं नको त्याला किती.
आमचा तात्या विंचू ना ह्या लक्षाला खूप छळतो. मावरनं आली ना छातीवर बसते, बघ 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 भगनी भागोदरे ओम भट स्वाहा करते. भाऊला छातीवर बसूनच म्हणतो ना.
आत्तीच्या आत्तीच्या आहे की मशीन ती ही असली मशीन होय घ्यायची आणि डॉक्टर काय तसली मशीन आहे बघा कानातली काढायची आणि काय
हा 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 काय म्हणते बघ, दगड घातला की कानात ह्या मशीन काढायचा.
कानातली काढायची.
नाही.
हा
मग आणि काय म्हणताय, या मशीन काढून घेतोय आणि आणि परवा संध्याकाळी काय म्हणला,
हा
डॉक्टरच्या मशीन करतोय आता आता या मशीन म्हणतोय.
हा.
हे असंच आवरत जा रोज,
कसं का
हेच चांगलं दिसतंय. म्हणू का गाणं? गाणं म्हणू?
काल मावशांना आवडलं तुझं बाहुबलीचं गाणं. आता काय गाणं सुचतंय
हाती मेरे साथी, हाती मेरे साथी, असंच
का? ए फ्रीज आणि मी वा.
तसंच वाटायला लागलंय ते. सोंड असायला पाहिजे होते आणि शेपूट.
काल व्हिडिओ आला नाही तो तर राग होताच, पण मी कम्युनिटी खूप लेट सांगितली, त्यामुळे काही ताई रागावल्या की तू किती लवकर सांगितलं, आम्ही वाट बघत बसलेलो वगैरे. तर एक म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम, मी तीनच्या दरम्यान कम्युनिटी टाकणार होती. आणि दुसरं म्हणजे काय, सकाळी जाता जाता गाडीत बसल्या बसल्याच मी तुम्हाला कम्युनिटी टाकली असती, पण तुम्हीच म्हणता की पूर्व गोष्टी कधी सांगत जाऊ नको, जाऊन आल्यानंतर थोडंसं केल्यानंतर थोडंसं लेट सांगत जा. आता मी घरी नाही आहे काय नाही, ह्या गोष्टी जर मी आधी सांगितल्या कम्युनिटीद्वारे तर ते पण बरोबर नव्हतं. त्यामुळे मग विचार करून त्या हिशोबानं ठरवलेलं होतं की तीनच्या दरम्यान सांगायचं, पण नेटवर्क प्रॉब्लेम. दुसरं म्हणजे मी जाताना सकाळी काही पण कारण दिलं असतं तुम्हाला आणि व्हिडिओ येणार नाही म्हणून सांगितलं असतं, पण जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ आला असता तर तुम्ही म्हटलं असतं ताई या दिवशी गेली. शेवटी खोटं बोलणं योग्य नाही, जे आहे ते आहे शेअर करायचं. म्हणून मग मी थांबलेले होते की बाबा आपल्या ताईंना जे आहे ते आहे सांगितलेलं बरं आणि थोडंसं लेट सांगूया. तोंड करून जेव्हा पीठ मळायची ना त्यावेळेला काही ताईंच्या कमेंट की असं नको करू, इकडं तोंड करून तू आपलं इकडं करत जा.
भाकरीचा वास काय येत होता?
चपाती करायला लागली
तेल लाव की, विसरले असेल त्यावेळी.
खाचा बसवून घेतल्या, एक दोन तीन. तर इथे आपल्याला काही आपली भांडी घासायची सामान वगैरे असू दे ते सगळं ठेवण्यासाठी. तर आता गोष्टी बघूया काय काय ठेवायचं होतं, शेअर करेनच मी. संध्याकाळचं टायमिंग किती झालेलं आहे सांगते. किचन ओटा पहिला पूर्ण क्लीन केला. अहो आज चिमणीवरची घाण तशीच राहिली, खाली गडबडीत करण्याच्या नादात ना. आता असू दे, नंतर करते उद्या. टायमिंग बघा सव्वा अकरा वाजलेले आहेत. चिवला म्हणले चिव तू भांडी मांडून घे पटकन. आपल्या शिरगड बघू शकता, खाल्लंय आपलं दिलंय झोपून. कुठलं झोपतंय रातभर, हालचाली, कोण आलं कोण गेलं सगळं. आणि वास वेगळा वास जाणवतो त्यांना, बाहेर जरी कोण आलं तरी त्याला वास जाणवतो. कसं काय कोणाचं एवढं वास येतो त्याला, पण जाणवतो, भुकायला चालू करतो. आणि एवढ्या रातचं दादाचं काय सुरू आहे ते दाखवते मी, एक मिनिट पडील.
आम्हाला मोबाईल आवडतो पहिला.
अजून बरंचसं काम आहे. हे जे लायटिंगचं काम जसं मी मगाशी म्हणलं, हे भरपूर सारं काम आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवेन. काचा लावल्यानंतर बऱ्यापैकी व्यवस्थित दिसायला लागले आता आणि सगळं व्यवस्थित झालंय पण. आणि अजून जसं म्हटलं तुम्हाला पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला पण किचन कळणार नाही. नव्वद टक्के जे किचन पूर्ण झालं ते मी शेअर केलं. किचन पूर्ण लागलेलं नाही ना, सेट झालेलं नाही, त्यामुळे तुम्हाला पूर्ण कळणार नाही की बाबा सेट झालं आहे का न झाले, कारण ते एक दोन चार दिवसामध्ये होऊन जाईल. आता नव्वद टक्के फक्त पूर्ण झालेलं दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट, चिमणीच्या खाली जो जागा सोडलेली आहे तिथं क्रॉकरी युनिटसाठी नंतर आमचा प्लॅन झाला, कारण एक तिथं दरवाजा तुमचे दादा स्वतःहूनच बोलले की एक काचेचा थोडासा बसवून घेऊया, ज्याच्यामध्ये काच कमी येईल आणि दिसायला पण भारी दिसेल. असं तुम्हाला कसं वाटतं बघा. आता तिथं तर मी जाणार नाही धडधड करायला, आणि जे काय माझं काम असेल ते इकडच्या साईडलाच असेल, कारण जे आमच्या ओळखीतले होते ज्यांनी बघितलं त्यांनी आम्हाला एक सल्ला दिला की एक तरी छोटंसं काचेचं बसवा तिथं. बघूया, अजून नाही बसवलं पण बसवेन तेव्हा शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.